शहरासाठी दोन हजार सातशे चाळीस कोटी रुपये खर्च करून नव्या पाणी पुरवठा योजनेचे काम केले जात आहे. ही योजना कार्यान्वित झाल्यास नक्षत्रवाडी येथील जलशुद्धीकरण केंद्रामध्ये दररोज तब्बल चाळीस कोटी लिटर पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाणार आहे. त्यामुळे शहरवासियांना रोज पाणी मिळेल असा दावा केला जात आहे. नव्या पाणी पुरवठा योजनेअंतर्गत नक्षत्रवाडी येथे डोंगराच्या पायथ्याला जलशुद्धीकरण केंद्र तयार केले जात आहे. या केंद्रामध्ये ऐंशी फिल्टर बेड असून सध्या तीस फिल्टर बेडचे काम पूर्ण झाले आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर रोज तीनशे ब्याण्णव एम एल डी पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जाणार आहे. सध्या फारोळा येथे असलेल्या जुन्या जलशुद्धीकरण केंद्रामध्ये साडेतेरा कोटी लिटर पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया केली जात आहे. नव्या योजनेत ही क्षमता तिपटीने वाढणार आहे. त्यामुळे शहराला रोज पाणी पुरवठा होईल असा दावा केला जात आहे. चाळीस कोटी लिटर पाण्यावर शुद्धीकरणाची प्रक्रिया केल्यावर हे पाणी डोंगराच्या पायथ्याशी बांधलेल्या संभमध्ये साठवले जाणार आहे. संभमधील पाणी पंपाच्या साहाय्याने डोंगरावरील एम बी आरमध्ये चढवले जाणार आहे. एम बी आरमधून नैसर्गिक उताराने हे पाणी तीन मुख्य पाईपलाईनद्वारे शहरातील जलकुंभांना पोहोचवले जाणार आहे. संभमधून एम बी आर पर्यंत पाणी चढवण्यासाठी एक हजार दोनशे सत्तर अश्वशक्तीचे पाच पंप आणि नऊशे अश्वशक्तीचे पाच पंप वापरले जाणार असल्याची माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.